नमस्कार, अजिंक्य महाराष्ट्र news प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. पुणे महानगरपालिका मधील सर्वात मोठा वार्ड प्रभाग क्रमांक 38 आंबेगाव या भागामध्ये आपण आलेलो आहोत. आपले इच्छुक उमेदवार प्रशांत कांबळे सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
प्रश्न या प्रभाग क्रमांक 38 मध्ये म्हणजे आंबेगाव खुर्द असेल, आंबेगाव बुद्रुक असेल, सच्चा माता परिसर असेल, मांगडेवाडी असेल, या भागामध्ये अनेक समस्या आहेत. मुळामध्ये या ठिकाणी 2017 मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट ही सगळी गावं झाली, परंतु अद्यापही हजारो कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी ड्रेनेज लाईनची कामं अजून झालेली नाहीत. अनेक घरांचे प्रश्न या ठिकाणी उद्भवलेले आहेत. रस्ताचे प्रश्न, डीपी रोडचा प्रश्न या ठिकाणी आहे. ट्रॅफिक जामची समस्या मोठ्या प्रमाणात आहे आणि पाण्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठा आहे. त्यामुळं नेमकं जे पहिल्याचे जे प्रतिनिधी आहेत नेमकं करतात काय, आणि जे प्रस्तावित जर आपण माजी नगरसेवक किंवा इतर जर पाहिलं, त्यांच्या पक्षाचं जर धोरण जर बघितलं तर अद्यापही नुसतं आश्वासनाशिवाय दुसरंही लोकांसाठी त्यांनी काही देऊ केलेलं नाहीये. त्यासाठी सर्वसामान्य जनता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे.
नगरसेवक पदाच्या या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात. जर पक्षाने आपल्याला संधी दिली तर तो आपण काय करू इच्छिता सामान्य जनतेसाठी?
नक्कीच, जर पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवला, आतापर्यंत विश्वास ठेवलेला आहे, इथून पुढेही विश्वास ठेवल आणि जर मला जर संधी मिळाली तर नक्कीच या ठिकाणी ट्रॅफिकचा जो मोठा प्रश्न आहे हा नक्की सोडवला जाणार आहे. त्याचप्रमाणे पाण्याचा मोठा प्रश्न आहे या ठिकाणी, तो सुद्धा सोडवला जाणार आहे. टॅक्सचा मोठा प्रश्न आहे, तो सुद्धा सोडवला जाणार आहे. अजून या भागामध्ये एकही उद्यान नाही, त्याचा प्रश्न सोडवला जाणार आहे. परत दुसरं बहु हॉल जो म्हणतो आपण तो सुद्धा या ठिकाणी अवेलेबल नाही, त्याचा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवला जाणार.
आपल्या पक्षाच्या मार्फत आपण जे कामं करता, जनसामान्यांच्या ज्या समस्या सोडवता, हे भरपूर काम चांगलं आहे, कौतुकस्पद आहे. आणि त्याच पद्धतीनं आपण तुम्ही जे आता काम करताय त्याच्यामध्ये तुम्हाला नगरसेवक व्हायला आवडेल की जनसेवक होण्यासाठी आवडेल?
एक लक्षात घ्या, आतापर्यंत मी जनसेवक म्हणून काम करत आलेलो आहे आणि जनसेवक म्हणून काम करत असताना मोठा प्रतिसाद या भागातून मला मिळतोय. आणि जर नगरसेवक झालं, जर जेव्हा जनसेवक होतो तर एवढी कामं मी करू शकलेलो आहे आणि जर नगरसेवक झाले, काही राईट्स आले माझ्या हातामध्ये, तर नक्कीच हे जे मोठे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील हे मी आश्वासन देतो.
धन्यवाद भाऊ. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजच्या खुले व्यासपीठमध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद.